नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे शहर पोलीस स्टेशनमध्ये अवघे एका तासामध्ये सोशल मीडियावर बौद्ध विषयी कमेंट करणाऱ्याला त्वरित अटक करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शंकरअण्णा खरात, नयनाताई दामोदर, सागर ढिवरे व युवा कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आले. यावेळी तात्काळी पोलिसांनी संबंधित व्यक्तीवर कारवाई केली. वारंवार बौद्धांवर कमेंट करणारे असे गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे. यावेळी प्रतिक्रिया देताना विक्की वाघ म्हणाले,
काल दिनांक इंस्टाग्राम या सोशल माध्यमावर आमचे धुळे शहरातील भीमसैनिक आकाश सोनवणे यांनी बुद्धगया येथील भगवान बुद्धांच्या अ, तेथील बुद्धगया येथील मंदिराच्या ट्रस्टच्या संदर्भात एक पोस्ट केली होती. त्या पोस्टला धुळ्यातील एका हरामखोर दीप सागर राणे नावाच्या तरुणाने एक चुकीची अशी घाण कमेंट केलेली. त्या कमेंटमुळं धुळे शहरातील सर्व आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तर आम्ही सर्व आंबेडकरी युवकांच्या वतीने आज धुळे शहर पोलीस स्टेशन येथे सदर प्रकरणातील आरोपी विरोधात तक्रार करण्यासाठी आलो होतो. आम्ही इथे तक्रार दाखल केलेली आहेत आणि धुळे शहर पोलीस स्टेशनातील आमचे कर्मचारी बांधवांनी देखील सहकार्याची भूमिका घेत त्याला तासाभराच्या आत अटक केलेली आहे. आमची पुढील मागणी अशी आहे की त्या सदर आरोपीला कठोरातले कठोर शासन झालं पाहिजे, जेणेकरून धुळे शहरातील जातीय शांतता ही भंग झाली नाही पाहिजे. जय हिंद.
वंचित बहुजन आघाडीचे संघटक प्रमुख शंकरअण्णा खरात व नयनाताई दामोदर व युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया आली की जो कोणी महापुरुषांच्या संदर्भात जर असे कमेंट करेन त्यांना आम्ही शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.